पुणे, पिंपरी चिंचवड ही शहरं काल रात्रीपासून पुराच्या विळख्यात सापडलेत. खडकवासला धरणातून विसर्ग हा सुरूच आहे. तर अतिवृष्टीमुळे हा पूर आल्याचा अंदाज आतापर्यंत वर्तवला जात होता. मात्र आता याबाबत भाजप खासदार मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी माध्यमांसमोर येत धक्कादायक खुलासा केलाय. पुण्यात पूर हा अतिवृष्टीमुळे नव्हे तर धरणातून अतिरिक्त पाणी सोडल्यामुळे आला असं मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. काय म्हणालेत मुरलीधर मोहोळ? पुण्यातील परिस्थितीवर बोलताना मुरलीधर मोहोळ म्हणाले की आवश्यकतेनुसार खडकवासला धरणातून काल रात्री 35,000 क्युसेक पाणी सोडणं गरजेचं होतं, परंतु 55,000 क्युसेक पाणी सोडलं गेलं आणि याच कारणामुळे पुण्यात पूरस्थितीही निर्माण झाली असं म्हणत मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी प्रशासनाला पूर्णतः उघडं पाडलं आहे. प्रशासन आतापर्यंत फक्त 35,000 क्युसेक पाणी सोडल्याचा दावा करत होतो. तो दावा आता मुरलीधर मोहोळ यांनी खोडून काढलाय. याबाबत मुरलीधर मोहोळ उद्या प्रशासनाची बैठक घेणार असल्याची बाब ही समोर येते. पुण्यात पुरामुळे हाहाकार. बुधवारी रात्रभर पडलेल्या पावसामुळे पुणे हे जलमय झालं असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शहरात अनेक ठिकाणी इमारतींमध्ये पाणी शिरलंय. काही ठिकाणी लोक अडकले असून त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रशासन, पोलीस आणि बचाव पथक कार्यरत आहेत. दरम्यान खडकवासलामधून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. पुण्यात गेल्या 24 तासात चौघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. यातच एकाच ठिकाणी तिघांना शॉक लागून मृत्यू झालाय, तर एकाचा दरड अंगावर कोसळल्यानं मृत्यू झालाय. राज्याला अतिवृष्टीचा अलर्ट. राज्यात पुढील काही तासात जोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन देखील करण्यात येत आहे. पुणे, मुंबई, कोकण, सातारा आणि कोल्हापूर शहरात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना देखील मुसळधार पावसाचा इशारा हा देण्यात आलाय. राज्यभरातील सातारा, पुणे, कोकणांमधील शाळांना उद्यासाठी सुट्टी देखील जिल्हा प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली आहे.